1 जानेवारी 2026 पासून हे महत्वाचे बदल होणार. तुमच्यासाठी महत्वाची रील. मी प्राध्यापक विशाल सर, श्री स्वामी समर्थ. तर बघा, सर्वप्रथम डिजिटल रेशन कार्ड होणार. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचं नाव बदलायचं असेल, नाव ऍड करायचं असेल, तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचंय आणि डिजिटल रेशन कार्ड मिळणार आहे. दुसरा महत्वाचा बदल म्हणजे आता जी शाळेतली, कॉलेजची अटेंडन्स आहे, ती पण डिजिटल होणार आहे. तिसरी गोष्ट, शेतकऱ्यांना कुठल्याही योजनेचा फायदा उचलायचा असेल तर फार्मर ID card जे आहे ते बंधनकारक होणार आहे. चौथी गोष्ट, तुमचा जो क्रेडिट कार्ड स्कोर आहे तो 15 दिवसात अपडेट व्हायचा, तो आता 7च दिवसात अपडेट होणार आहे. पाचवी गोष्ट, LPG आणि CNG जे गॅसचे दर आहेत ते कमी होण्याची दाट शक्यता आहे. आणखीन आठवं वेतन आयोग जे आहे ते केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 जानेवारीपासून लागू होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आणखीन एक महत्वाचा बदल म्हणजे 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यावर मर्यादा येऊ शकते. हे काही महत्वाचे बदल आहेत. व्हिडिओला शेअर करा, कसा वाटला कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.